आज कृष्णा कुठं चाललाय? कुठं चाललाय?
रेवाच्या हॅपी बर्थडे.
रेवाच्या हॅपी बर्थडेला.
हा.
रेवा कोण आहे सांग एकदा.
आम्हाला माहित नाही.
तुला माहित नाही?
Reel star, reel star.
Reel star Reva आपल्या गाण्यामध्ये होती, कृष्णाच्या गाण्यामध्ये रेवा होती बघा तिच्या बर्थडेला. आता कृष्णा चाललाय आणि कृष्णाला घेऊन चाललोय मी. तर चला जाऊ रेवाच्या बर्थडेला. चला.
चला, चाललोय रेवाच्या हॅपी बर्थडेला. चला.
ए कृष्णा, अरे बर्थडेला चाललाय म्हणल्यावर काहीतरी गिफ्ट घे की का. चल, त्यांना म्हणा बर्थडेला द्या काहीतरी गिफ्ट. कसा चाललाय म्हण त्यांना काय घ्यायचंय की. हा म्हण त्यांना. हाँ? उसको बर्थडे के लिए गिफ्ट दे दो, कोई तो गिफ्ट दे दो, कौन सा भी, वो बड़ा वाला दे दो. हाँ, सेलिब्रेशन. कॅडबरी. हा, तू नाही खायची, रेवाला द्यायची काय. हा चला. ए झालं झालं, केलं पेमेंट, चल.
मित्रांनो, रेवाला घेतले मी चॉकलेट.
हा, रेवाला घेतलंय चॉकलेट. चला.
रेवाच्या घरी कुठे कुठे आंघोळ इथे.
गाडी केली आपली.
रेवाचे सगळे मित्र.
घरी घेऊन जा तुझं गिफ्ट, जा पुढं जा तिकडे, मी गाडी इथं लावतो.
लावून गाडी.
चला, इकडं कृष्णा पण पोचलाय रेवाच्या बर्थडेला आणि इकडं प्रतीक दादा इथे सगळे थांबले. तर रेवा कुठं आहे? कृष्णा, रेवा आतमध्ये चल. हा, कृष्णाचा ब्लॉग. चल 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 चल. रेवा इथं बसली. Happy birthday to you, happy birthday dear Reva, happy birthday to you.
रेवाला गिफ्ट आणलंय कृष्णाने.
जा की तिला.
जा.
राधा कुठे?
अय्यो, इकडे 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 बघ किल्ला का? हा, इकडे बघ. ओके. चला. रेवाचे पप्पा.
सिस्टम हल्ली. आता दरवाजा उघडा जायचे.
गप्पा हाण रे तू जाऊन. जा की गप्पा बिप्पा हाणला का? बर्थडे आज तुझा. हा कृष्णा, हा कुठं राहतो तुला माहित नाही बे.
अरे, प्रत्येक तर फॅन आहे तुझा, रोज बघतो तो व्हिडिओ तुझे.
कृष्णा काय लाजू लाजू बेजार झाला बाबा. ए कृष्णा, बघ किल्ला का?
कृष्णा दादा, तू बघतो ना व्हिडिओ? तोच आहे, ओळखलं तू? हाय कर त्याला, हाय कर, हाय.
हाय कर किल्ला त्याला, बोल की तो व्हिडिओ बघतोय.
हाय कर, हाय कर.
हँडशेक बिनशेक दिला का?
किती लाजलाय तो.
हा? कृष्णा.
लाजतोय, हा तोच आहे म्हणतोय.
कृष्णा आमचा लई लाजतोय. काय ला कृष्णाला, तू नुसता लाजतोय लाजतोय, बोल की लागा जरा.
आम्ही कोणाचे दोन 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 जणांचे फॅन आहे.
अरे तू बोल की लागा, तू बोला ना काय व्हाय ना, ती म्हणतात व्हिडिओ बघतो आणि तू नुसता गप बसतोय, असं असतं का? हा, तसं असतं होय नुसतं.
केलं हाय.
तुला म्हणलं रे बरं गप्पा हाण जा, तरी तू गेला नाही.
आम्ही
हा
मग
काय लागा तू, हो का आली बघतीस काय इथं बसलाय तू लागा? बसेल काय लागा तुला इथं इथली खुर्ची तू इकडे घेऊन तिथं बसतोय, तिथं गप्पा हाणायच्या सोडून लागा.
अरे,
गप्पा हाणायची तुला बोल, हाण की लागा गप्पा.
म्हण की काय बोलू? तुझी राधा कुठे?
काकाला विचार कस काय चाललंय काय.
राधा, राधा घरी आणून ठेवली मला राधा तिने.
हा
ए, कुठे आहे राधा?
घरी.
घरी काय करते? कोणाच्या घरी काय करते? काय करते?
हा
कोणाच्या घरी?
बसला गप.
त्याला मध्ये मध्ये ये रे, मध्ये मध्ये ये.
ये की लागा तू. बरं इथं बस, हो इथं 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 बस.
इथं बस, इथं बस. हा.
काय लागा कृष्णा लागा, असं असतं का? ये चल.
कृष्णा.
त्याच कृष्णावणी.
ये इथं बस.
पाय काही
बस की इथं. कार लागा.
हट मत कर.
कृष्णाच्या
अरे पांडूच पोरगं आहे होय. तर देवा काय बापावानीच पोर आहे बाबा.
माहित नाही.
बापूनच पोर आहे म्हणला.
आता जी कृष्णाचे चॅनल बघितलं आणि मग म्हणतात कस काय कृष्णाच्या गमती जमती.
काय आमच्या इकडलाच आहे घे.
ए, गप्पा, गप्पा, बिस्किट, ए, बिस्किट.
चेट्या, मग असं. इथं असतोय कुणाला?
कृष्णा, ए कृष्णा, तो व्हिडिओ बघते तो बघ की लागा तो.
मला का म्हण.
पुढं बघा, पुढं बघा, कृष्णावर चाललंय फोटो काढायचं. ए रेवा, हे आमचा कृष्णा काय म्हणतोय बघ. हे काय म्हणतोय रे? एवढंच असतं हॅपी बर्थडे.
अरे जोरात म्हण की कळण तिला ऐकायचं.
जोरात म्हण किती असं हँडशेक बिनशेक कर की लागा. हा? किती लागा हॅपी बर्थडे म्हणते ती.
पांडू लय टॅलेंटेड माणूस लागा, तो बोला नाही.
काय ला कृष्णा, तुझ्यावर तर मला सांगावं लागतंय तो हॅपी बर्थडे म्हणतोय म्हणून लागा. हा.
आज बाई येते.
Thank you.
Krishna चाललंय जेवण.
आता जेवण झालं, आता आम्ही चाललोय घरी. बाय.
घरी चाललंय. सगळ्यांना सांग की चाललोय बिललोय म्हणून. तुझ्यावर कोण कोण गप्पा हाणत होता मगाशी? हा? सांग सगळ्यांना चाललोय म्हणून. जा रेवाच्या बाबा सांग जा.
कृष्णा पांडू वाघमारे.
सगळं घरी चाललाय सांग, सांग घरी चाललोय म्हणून.
सेकंड देखील.
मगाशी गप्पा हाणत होता ना तुम्ही?
Bye bye.
Bye bye तरी.
आता चाललोय आम्ही घरी. चला तर जाऊया. रेवाचा हॅपी बर्थडे झाला. चला, इथनं आला.
बरं बरं, हा ठेव ठेव मोबाईल. झाला बर्थडे. बाय बाय कर कर व्हिडिओला.
बाय बाय. आणि इथंच एंड करतो vlog. Bye bye.